नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गाईवर 15,000 रुपये आणि म्हशीवर 18,000 रुपये अनुदान. अशा प्रकारे तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड योजनेचा लाभ मिळण्यासाठी पुढील व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावं लागेल. होय, पशुपालनाला चालना देण्यासाठी सरकार किसान क्रेडिट कार्ड योजनेद्वारे कर्ज घेणाऱ्यांना सरकारी अनुदान देते. तुम्हीही पशुपालक असाल आणि या सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला पाहूया. तर पशुसंवर्धनाशी संबंधित चालू असलेल्या सरकारी योजनाबद्दल तज्ज्ञांशी चर्चा करण्यात आली आहे. जर तुम्ही देखील पशुपालक असाल तर तुम्ही किसान कार्ड क्रेडिट कार्ड योजनेचा लाभ घेऊ शकता. शासनाकडून 3% अनुदान दिले जाणार आहे. त्यांनी सांगितले की सरकारने एका गायीसाठी 15,000 रुपये आणि एका म्हशीसाठी 18,000 रुपये निश्चित केले आहे. तुम्हीही कमाल 1,60,000 रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकता. यासाठी अर्ज करायचा असल्यास या ठिकाणी तुम्हाला पशुवैद्यकीय कार्यालयात अर्ज करावा लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. तसंच बँक सिबिल चांगला असेल तर पशुपालक या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. आता अर्जासाठी काय काय कागदपत्र लागतात ते आपण पाहूया. तर ही कागदपत्रे अर्जात आवश्यक आहे. जर तुम्ही पशुपालक असाल आणि अर्ज करणार असाल तर Aadhaar card, ration card, bank passbook व्यतिरिक्त तुम्हाला पासपोर्ट आकाराचे 2 फोटो सोबत ठेवावे लागतील. त्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकाल. त्यानंतर एका महिन्यात तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. बँकेकडून घेतलेल्या कर्जावर 60% व्याज आकारले जाईल. त्यापैकी 3% अनुदान हे सरकार देईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.